नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पंकजा मुंडेनंतर शरद पवारांचे टार्गेट धनंजय मुंडे. शरद पवारांची परळीत मोठी राजकीय खेळी काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीनंतर पक्षाचे संस्थापक शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या आपल्या नव्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवून दिलं आणि लोकसभेतील दमदार कामगिरीनंतर पवारांकडून आता विधानसभा निवडणुकीसाठी संपूर्ण राज्यभरात मोर्चेबांधणी सुरू आहे. आंबेगावमध्ये मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात देवदत्त निकम यांना ताकद दिल्यानंतर काही दिवसापूर्वी शरद पवारांनी कोल्हापूरच्या कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्या विरोधात भाजपचे समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात घेत कागलचा उमेदवार निश्चित केला आणि त्यानंतर आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात देखील शरद पवार यांच्याकडून चाचपणी सुरू असून तगडा उमेदवार देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि या अगोदरच शरद पवार यांनी बबन गीते यांना परळी विधानसभेसाठी ताकद दिली होती. मात्र मोठ्या गुन्ह्याच्या प्रकरणात बबन गीते हे तुरुंगात गेल्यानंतर आता शरद पवार यांच्याकडून नव्या चेहऱ्याचा शोध घेतला जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेशाही देशमुख यांनी शरद पवारांची ओक या निवासस्थानी भेट घेतली आहे. त्यामुळे बबन गीते खून प्रकरणात अडचणीत आल्याने शरद पवार यांच्याकडून काँग्रेसच्या राजेशाही देशमुख यांना परळीतून विधानसभेच्या मैदानात उतरवलं जाऊ शकतं. आणि मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीदरम्यान देखील मराठा विरुद्ध ओबीसी वाद पाहायला मिळाला होता आणि याच वादाचा फायदा घेऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे हे बीडचे खासदार देखील झाले होते. त्यामुळे आता राजेशाही देशमुख यांच्या रूपाने धनंजय मुंडे यांच्या विरोधात देखील मराठा चेहरा मैदानात करण्याचा निर्णय शरद पवार यांच्याकडून घेतला जाऊ शकतो. त्यामुळे शरद पवारांकडून पुन्हा मोठी राजकीय खेळी खेळली जात असल्याचं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, परळीत शरद पवारांनी टाकलेला डाव यशस्वी ठरेल की नाही आणि मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांना घरी बसण्याची वेळ येईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.